नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे रोटेशन संदर्भातली. येवल्याच्या शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या आदेशाने गंगासागर तलावात पिण्याच्या पाण्याचे रोटेशन म्हणून सोडण्यात आले. गंगासागर तलावाचे पूर्ण क्षमतेने भरला असून तलावाचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणार यांच्यासह नगरसेवकांनी पूजन केले. या रोटेशनमुळे शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा दिलासा मिळाला आहे. येवला शहराला पाणीपुरवठा करणारा गंगासागर तलाव आटल्याने गेल्या काही दिवसांपासून शहरातील विविध भागांमध्ये गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याचा नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत होती. या पार्श्वभूमीवर येवला नगर परिषदेच्या वतीने पिण्याच्या पाण्यासाठी रोटेशन सोडण्यात यावे अशी मागणी पाटबंधारे विभागाकडे करण्यात आली होती. यावेळी येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक नगर सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, गटनेते दीपक लोणारे, नगरसेवक प्रवीण बनकर, महेश काबरा, बंटी परदेशी, जावेद लखपती यांच्यासह बंडू क्षीरसागर, सुनील जाधव, येथे गुजराती निसार शेख, गणेश गायकवाड, सचिन साबळे, संतोष जेजूरकर, सचिन सोनवणे आदी पदाधिकारी तसेच येवला नगर परिषदेचे कार्य अधिकारी उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.